रोटरी क्लब पुणे विजडमच्या अध्यक्षपदी निलेश धोपाडे यांची निवड करण्यात आली. मावळते अध्यक्ष सारंग बालंखे यांच्याकडून त्यांनी सूत्रे स्वीकारली, तर सचिवपदी पूजा वाडेकर यांची निवड करण्यात आली. पुण्याई सभागृह, पौड रस्ता येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी नियोजित प्रांतपाल शीतल शहा, ALF Pallavi Sable आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनियुक्त अध्यक्ष निलेश धोपाडे यांनी आगामी काळात विविध समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
नमस्कार, मी Rotarian Nilesh Dhopade, rotary club of Pune विजडमचा president for 2024-25. तर आजच आमचं इंडक्शन झालेलं आहे, इन्स्टॉलेशन झालेलं आहे. त्यात मॅक्सिमम लोक अवेलेबल होते, उपस्थित होते आणि हा कार्यक्रम पुण्याई सभागृहामध्ये झालेला आहे. आणि पुढच्या वर्षाकरता आम्ही बरेच प्रकल्प निवडलेले आहेत. त्यात वॉटर सॅनिटेशन, त्यानंतर एज्युकेशन आणि एन्व्हायरमेंट आणि दोन तीन हॅपी विलेज निवडलेले आहेत. तिथे आम्ही चांगले चांगले प्रोजेक्ट करू. तर तुम्ही तुमची जर सहकार्य लागलं तर आम्ही तुम्हाला मदत मागू. Thank you.
नमस्कार, मी रोटेरियन पूजा वाडेकर, 2024-25ची क्लब सेक्रेटरी. आज आमच्या क्लबचं इन्स्टॉलेशन झालं. त्यासाठी DG Sheetal Shah आले होते. डिस्ट्रिक्टमधनं बरेच डिग्निटरीज पण आलेले होते. दरवर्षी आम्ही गेले 11 वर्ष रोटरी थ्रू आम्ही बरेच वेगवेगळे समाज उपयोगी कार्यक्रम करतो आहे आणि यावर्षी पण आमचा तसा करण्याचा मानस आहे. आम्ही समाजाला उपयोगी बरेच प्रोजेक्ट्स ठरवलेले आहेत, इव्हेंट्स ठरवलेले आहेत, ते आम्ही नक्की पूर्ण करणार आहोत आणि क्लब कसा जास्तीत जास्त बांधून ठेवता येईल यावरती आमचं लक्ष असणार आहे. धन्यवाद.